एक गोष्ट तर सांगते भावांनो बहिणींनो, तुम्हाला पण माहिती आहे, मी कधी कोणाच्या नादी लागत नाही बरं का. आणि जर माझ्या नादी लागला ना कोणी, मग मरणं होऊ का तरणं होऊ, मी मागं सरत नसते. काय तर हाय सगळ्यांना भावांनो बहिणींनो, काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? झालाच असन. तर मी हे बघा, कधी तुम्हाला पण माहिती आहे भावांनो बहिणींनो, मी कधी कोणाच्या वाटा जात नाही हा. आज 3 वर्ष झालं, 3 वर्ष झालं भावांनो बहिणींनो, हे लोक सतत माझ्या नवऱ्याला सारखं टॉर्चर करताय, काम करून सैना गैरहजेरी टाकताय. आणि काय तर म्हणे यांचं दुखतंय, यांच्या छातीमध्ये काय झालंय, ह्याव झालंय, ट्याव झालंय. तर मग घरी मरा ना, घरी बसा ना, होय. घरी तुम्ही पेशंट तर घरी राहा, दुसऱ्याला कशाला त्रास देताय? स्वतः हिंडते तर आणि जे कामं करतात का, जे कामं धंदे करतात का, तर त्यांना हे टॉर्चर करतात. आता ह्या चाट्यांनी मला धमकी दिली बरं का, की तुला मारायला येतो, तुला कुऱ्हाडीनं तोडतो, तुला तलवारीनं तोडतो. तर मग हे बघा, मी उद्या मरू तरू काय होऊ, पण यायचे हे पुरं यायचं खानदान, यायचं पुरं घरदार जाणार तर जाणार जेलमध्ये, पण यायच्या डोक्यावर कोणाचा हात आहे ना ते पण जाणार. हां, म्हणजे मी विनाकारण कधी कोणाला त्रास देत नाही, तुम्हाला एक सांगते, कधीच नाही. मह्या वाटा मी एक बार सोडत असते, दोन बार सोडत असते, तीन बार सोडत असते, मग नंतर अति झालं ना मग मी सोडित नसते बरं का. तर चाट्याला एवढंच सांगणार मी, चाट्या जरा चाटून चाटून घे, अजून बरं चाटायचं असलं तर बरं का, आम्हाला फरक नाही पडत आहे. तुझ्यासारखी चाटुगिरी करायला, चाटुगिरी आम्ही करणारच नाही, काही आम्ही नाकान राहतो, आम्ही काम करू बरं का, पण असं हरामाचं कोणाचं खाणार नाही आणि गरीबाला त्रास देणार नाही तर. आणि तुझ्या चाट्याच्या समजा ज्याच्या जीवावर उड्या मारतोस का, ज्याच्यावर जीवावर उड्या मारू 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 दुसऱ्याला त्रास देतोस, दुसऱ्याला हे करतोस, एक विचार करायचा आहे भावांनो बहिणींनो, ह्यो चाट्यानी काल माझ्या नवऱ्याला मारलं, त्याच्या घरचे पाच ते सहा आणले लोक, त्याच्या हातामध्ये चाकू कुऱ्हाडी. अरे तुझ्यामध्ये दम आहे तर तू एकटा येईना होय, तवा त्याला शांत बसला होता आणि तुझ्या घरच्या आता उड्या मार, हं मला शिव्या देती, मला शिव्या देती. अरे तर मग कशाला लावून लावून देतोस साहेबाला होय? काय करायचं रे, नगरपालिका तुझ्या मायच्या ठोक्याची का होय? हा? साहेबाला लावून देतो काम करून सही जर काम जर केलं तरी साहेबाला लावून देतो की याने काम नाही केलं. काय गरज आहे रे तुला? हा, काय गरज आहे ते? म्हणजे नगरपालिका काय तो विकत घेतलीस का काय? का तुझ्या मायच्या दगडाची ती नगरपालिका? हा, तो आज हे पाहिजे समजा तिथं आहे ना, तो आणि ते तुझ्या गुरुचा काय गरज काय आहे तुला? होय, ह्याव नाही करीत त्याव नाही, मग तू कर ना. तुझे हातपाय का मोडलेत का? तुझे हातपाय मोडलेत आ? का तुझे हातपाय जाळलेत का? तुला काय एखादा बिमारी झाली का? तुला रोग झाला एखादा? होय, म्हणून तुला काय काम करता येत नाही? दुखण्याच्या नावावर पाय घालून बसतोस आणि दुसऱ्याला त्रास देतोस. आणि वरून सैना मारायला घेऊन येतोय. माझ्या नवऱ्याला याने पाच ते सहा जणांना घेऊन आलाय. याची माय टनटन उड्या मारत होती, याची बायको तर हा हा उफाण्यावर होती. गाडी काय घालून घेत होती काय? माझ्या नवऱ्याची गाडी पाडलीस तो, हा? त्याच्या बायकोनं गाडी पाडली माझ्या नवऱ्याची, तर काय गाडी घालून घेत होती का काय? JCB तरी घालून घ्यायची होतीस, तुला एवढा आग आली तर. होय ग?
तुला लय आग आली तर JCB घालून घे गाडी, तर काय गाडीनं काहीच होणार नाही तुला. हां, तर एवढंच सांगणार, काय माहिती का, मी कधी कोणाच्या नादी लागत नाही. आणि जर माझ्या नादी लागल ना, मग मी काय होऊ, मग मायवालं काय होऊ, मग मी सोडित नसते. तू विनाकारण माझ्या नवऱ्याला छळलस, विनाकारण माझ्या नवऱ्याच्या मागं लागलास. त्या दिवशी तो साहेबाला बोलून घेतलं, साहेबाला दाखवलंस, यांनी काम नाही केलं, काम करून सहीना विनाकारण. हे लक्षात राहू दे. आती तिथं माती आणि तुझ्या कर्माचे फळं आणि तुझ्या जे डोक्यावर हात आहे का त्याच्यावाला, तुझ्या गुरुचा, त्याचं पण तुमची आती तर माती होणारच आहे. म्हणजे आती तिथं माती अशी गोष्ट आहे. तर तुम्हाला तुमचे कर्म भोगावंच लागते. ध्यानात ठेवा, एक गरिबाचा हा हा का काळा ह्यो सांगून ते तुमच्या तोंडामध्ये सुद्धा मुतायला कोणी राहणार नाही आहे तुझ्या गुरुच्या आणि तुझ्या, समजलं ना? तुझ्या डोक्यावर ज्याचा हात आहे ना त्याच्यावाला. तर चाटे एकच सांगणार, काय माहिती का, मी पहिल्यापासून एक सांगते, कधी कोणाच्या वाटत नाही. तू म्हणला ना माझ्या नवऱ्याला तुह्या बायको, तुही बायको फालतुई, तुह्या बायकोसारखी मै बायको काय व्हिडिओ करीत नाही का? तर तुला एक गोष्ट सांगते चाट्या, व्हिडिओ काढल्याने फालतू नसतंय होत. गल्लीमध्ये आम्ही वाटून देत नाही तर सगळ्या, मी नाही त्यातली न कडी लावा आतली, सगळ्या गावाला हे करायचंय, द्यायचंय आणि मग नंतर यायचं आणि म्हणजे आम्ही लय सती सावित्री. आम्ही तसले नाहीत. आम्ही जे आहे ना ते आम्ही समोरच देखा, लोकांसमोरच आम्ही जे आहे तेच समोर दाखवतो, समजलं काय? आम्ही विनाकारण कोणाच्या मागं लागत नाही तर, समजलं ना? आणि हो, ध्यानात ठेव, तू तुझ्या घरच्याला बोलून आणलंस ना चाकू बिकू, तुझ्या चाकू घालून घ्यायचा होता काय तुझ्या? अरे चाकू बिकू घेऊन आलास, माझ्या नवऱ्याला तुम्ही हे केलंय, दादागिरी केली. ध्यानात ठेवा, कधीच कधीच तुम्ही चांगली मौत नाही मारणार, लय बेकार मौत मारणार, हे ध्यानात ठेवा.